नमस्कार, vishwashantidarshan चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आपण पाहताय विश्वशांती संवाद. या चॅनेलची संकल्पना आहे विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ दा कराडजी यांची. या कार्यक्रमामध्ये आपण नेहमीच वेगवेगळ्या क्षेत्रातल्या लोकांशी गप्पा मारत असतो, त्यांच्याकडून वेगवेगळ्या क्षेत्रातली माहिती घेत असतो आणि आजच्या आपल्या गप्पाही रंगणार आहेत आणि त्या थोड्याशा वेगळ्या विषयावरच्या आहेत, पण आपल्या जिव्हाळ्याचा विषय आहे आणि तो म्हणजे चित्रपट, पण पौराणिक आणि आध्यात्मिक चित्रपट. भारताला जो चित्रपटांचा वारसा मिळालेला आहे 1913 पासून, त्या काळातल्या गप्पा होणार आहेत आणि त्यासाठी आजचे आपले खास पाहुणे आहेत डॉक्टर चंद्रशेखर जोशीजी. तर डॉक्टर जोशी हे फिल्म इन्स्टिट्यूटसारख्या नावाजलेल्या संस्थेशी हे निगडीत राहिलेले आहेत. FTII G Film and Television Institute of India पुण्यामध्ये जी संस्था आहे तिथे RESEARCH OFFICER म्हणून त्यांनी अनेक वर्ष ते कार्यरत राहिले आणि अर्थातच सिनेमाचं वातावरण असल्यामुळे वेगवेगळ्या विषयांमध्ये त्यांच्यामध्ये आवड निर्माण झाली. त्यांनी फिल्म ॲप्रिसिएशनचा जो प्रोग्राम आहे त्यांचा तोही पूर्ण केला. नंतर ते सिने पत्रकारितेकडे वळले आणि त्यावेळच्या म्हणजे स्क्रीन वीकली किंवा Eenadu paper, Times of India, अगदी साप्ताहिक सकाळमध्ये सुद्धा त्यांनी सिनेमाशी निगडीत जास्त लेखन केलं, पण इतर विषयांवरतीही त्यांचं वैविध्यपूर्ण लेखन राहिलं आणि वेगवेगळे कॉलम्स त्यांनी लिहिले. नंतर त्यांनी साऊथ कोरियामध्ये जाऊन तिथे professional film training programme complete केला, त्यामुळे त्यांचा अनुभव अजून वाढला. शिवाय इन्स्टिट्यूटमध्ये असतानाच राजा परांजपे आणि निळू फुले यांसारख्या दिग्गजांवर रिसर्च करण्याची संधी त्यांना मिळाली. त्यानंतरच्या काळात ते मीडिया कॉलेजेसशी संबंधित राहिले आणि फिल्म ॲप्रिसिएशनसारखा विषय किंवा मीडियाशी संबंधित विषय यांचं अध्यापन त्यांनी वेगवेगळ्या मीडिया कॉलेजेसमध्ये केलं. नुकत्याच त्यांनी 2 अवॉर्ड विनिंग शॉर्ट फिल्म्स या दिग्दर्शित केल्या आहेत. तेव्हा आता आपल्या गप्पांना सुरुवात करूयात या विषयावरती आणि डॉक्टर चंद्रशेखर जोशी यांचं मी या कार्यक्रमामध्ये मनापासून स्वागत करतो.
धन्यवाद सर.
म्हणजे आध्यात्मिक पौराणिक चित्रपटांची जी सुरुवात भारतामध्ये झाली, म्हणजे 1913 साली जो पहिला चित्रपट आला तोच राजा हरिश्चंद्र होता. पौराणिकच त्याला म्हणता येईल आणि मराठी माणसानीच तो दादासाहेब फाळकेंसारख्या दिग्गजांनी तो तयार केला आणि मुकपट असल्यामुळे तो पहिला मराठी का हिंदी हे आपल्याला म्हणता येणार नाही, पण तो पहिला चित्रपट होता. तर त्याच्यानंतर एक 10 वर्षाच्या काळामध्ये कशा प्रकारे हे याच विषयावरती चित्रपट येत गेले?
तो जो तुम्ही काळ पाहिला तर तो ब्रिटिशांचं राज्य आपल्या देशावर होतं आणि मॅक्झिमम चित्रपट या काळातले जे झाले ते पौराणिक, धार्मिक याच विषयावर झाला आहे. म्हणजे अगदी खुद्द दादासाहेबांनीसुद्धा या चित्रपटानंतर लगेच मोहिनी भस्मासूर केला किंवा नंतरच्या काळात लंका दहनसारखा चित्रपट केला, श्रीकृष्ण जन्म केला, कालियामर्दन केला, म्हणजे छोटे छोटे इतर चित्रपट केले, पण बेसिकली याच विषयावर त्यांनी चित्रपट केले, कारण हा ब्रिटिशांचा आणि पिरियड असल्यामुळं इतर काही गोष्टी करायला फिल्ममेकर धजावत नव्हते. सो पौराणिक हा सेफ विषय होता करण्यासाठी, ज्याच्यामुळं कोणाचा राग येण्याची त्याच्यामध्ये शक्यता नव्हती.
आता म्हणजे त्या काळात म्हणजे 1932 पर्यंत म्हणजे तो जो पहिला बोलपट आला तो पण अयोध्येचा राजा होता, म्हणजे सगळे धार्मिक पौराणिकच विषय होते. आणि जसं तुम्ही सांगितलं ब्रिटिशांच्या काळात खरं तर ही चित्रपट निर्मिती होत होती हेच कौतुकाचं म्हणावं लागेल आणि आपल्याच दिग्गजांचं कौतुक करावं लागेल. पण आत्ताचे तुम्ही धार्मिक चित्रपट पाहिले किंवा पौराणिक, तर आत्ताही वाद निर्माण होतात. म्हणजे अगदी आत्ताच्या एखाद्या चित्रपटाचं उदाहरण घेतलं तरी, तर ब्रिटिशांच्या काळात अशा प्रकारची चित्रपट निर्मिती करणं, तर त्यावेळेलाच एखाद्या सेन्सॉर बोर्डसारख्या संस्थेची आवश्यकता भासली नाही का ब्रिटिशांच्या काळामध्ये?
भासली ना, पण त्याच्या आधी मला एक गोष्ट स्पष्ट करू इच्छितो. आणखी जो मुद्दा आहे की ह्या सगळे पौराणिक चित्रपट करताना सगळेच्या सगळे देव त्याच्यामध्ये आले, म्हणजे गुरुदेव दत्त असतील, जय मल्हार असेल, अष्टविनायक असेल आणि याच्यानंतर संतसुद्धा, म्हणजे तुकारामपासून, ज्ञानेश्वरांपासून, दामाजी पंतांपासून असे असंख्य संतांवर चित्रपट झाले. आणि याच्या व्यतिरिक्त काही तर माहिती नसलेले जसे सती अरुंधतीसारखे सुद्धा चित्रपट आले. अशा सगळे चित्रपट करताना फिल्ममेकर्सनी जे वेगवेगळे प्रयत्न केले त्याच्यामधला एक प्रयत्न जो होता तो बाबूराव पेंटरांचा होता, की जो बाबूराव पेंटरांनी 1919 साली महाराष्ट्र फिल्म कंपनी स्थापन केली आणि त्याच वर्षी त्यांनी सैरंध्री नावाचा चित्रपट निर्माण केला होता. तर सैरंध्री ही महाभारतातली कथा आहे आणि त्याच्यामध्ये जो जरासंधाचा वध होता तो इतका त्याचा गळा कापण्याचं जे ग्राफिक चित्रण इतकं जबरदस्त घेतलं गेलं होतं, चिलिंग ज्याला आपण म्हणता येईल, की ते पाहताना प्रेक्षागृहातल्या स्त्रिया किंचाळत असायच्या भीतीने, इतकं ते व्हायला लागलं. आणि ह्याची नोंद ब्रिटिशांनी घेतली आणि त्यांनी याचा विचार केला की अरे चित्रपटात काय दाखवायचं आणि काय दाखवायचं नाही, यासाठी कुठली तरी एक बॉडी व्यवस्थित असली पाहिजे, एखादी समिती असली पाहिजे. आणि त्याच्यानुसार 1920मध्ये भारतामध्ये पहिलं म्हणजे सेन्सॉर बोर्ड स्थापन झालं.
मग त्यांनी कुठल्या प्रकारचे त्याच्यावरती निर्बंध लादले असतील त्या काळामध्ये? म्हणजे विषय सोडून इतरही काही निर्बंध असतील?
विषयांचे फारसे हे नव्हते. त्यांनी बेसिकली काय बघितलं की ब्रिटिशांच्या विरोधात कुठलं काही गोष्ट जात नाहीत ना. म्हणजे त्या काळात एक भक्त विदूरसारखा चित्रपट आला होता की ज्याच्यामध्ये विदूर हा गांधीजींसारखा दिसत होता, तर त्यांनी सेन्सॉरचा राग ओढवून घेतला. किंवा एकामध्ये कंस दाखवला होता एका चित्रपटामध्ये, तो त्याचं साधारणपणे रूप जे आहे ते लॉर्ड कर्झनसारखं दाखवण्यात आलं होतं. तर असे ज्यांनी प्रयत्न केले त्यांना ब्रिटिशांनी त्यांच्यावर ॲक्शन घेतली त्या काळामध्ये.
मला वाटतं महात्मा चित्रपटाचं पण असंच काही उदाहरण.
महात्मा चित्रपटाच्या बाबतीत पण असं झालं. प्रभातनी चित्रपट तो सुरू केला होता संत एकनाथांच्या जीवनावर आणि व्ही. शांतारामनी त्याचं दिग्दर्शन केलं ते. पण जर तुम्ही जर बघितलं तर तो 1935चा काळ आला होता आणि 1920ला टिळक युग संपून गांधी युग सुरू झालं होतं आणि तोपर्यंत गांधीजींचा प्रभाव देशामध्ये खूप झाला होता. त्यामुळे महात्मा हे टायटल ब्रिटिशांना अजिबात संमत नव्हतं. त्यामुळं या चित्रपटाला म्हणजे भले तो धार्मिक होता, संत एकनाथांची सगळी समानता, अस्पृश्यता आणि भक्तिरस हे सगळ्या जरी त्याच्यामध्ये होतं तरीसुद्धा सेन्सॉर बोर्डाने त्याचं टायटल त्यांना बदलायला भाग पाडलं आणि मग तो धर्मात्मा या नावाने वितरित झाला.
मला वाटतं म्हणजे सेन्सॉर बोर्ड नसतं त्यावेळी, ब्रिटिशांनी काही निर्बंध घातले नसते तर नक्कीच स्वातंत्र्य चळवळीला पूरक असे चित्रपट त्याच वेळेला निर्माण व्हायला सुरुवात झाली असती. पण त्याच्यामुळे आपले जे विषय आहेत ते आध्यात्मिक आणि पौराणिक यांच्याशी निगडीत झाले. पण मगाशी तुम्ही बोलता बोलता एक उल्लेख केला की त्याच्यामध्ये असा एक स्पेशल इफेक्ट दाखवला होता की स्त्रिया किंचाळायला लागायच्या. तर मला हे विचारावंसं वाटतं की आता हे सगळे आध्यात्मिक पौराणिक चित्रपट असल्यामुळे लार्जर दॅन लाईफ इमेज दाखवायला पाहिजे, म्हणजे मग संत असतील, देवदेवता असतील, तर काय काय युक्त्या वापरल्या जायच्या किंवा काय स्पेशल इफेक्ट्स त्या काळातले म्हणता येतील?
आता तुम्ही जेव्हा महाभारत किंवा असे कुठलेही जेव्हा रिलिजियस धार्मिक असेल त्याच्यात तुम्हाला कथा तुम्हाला माहिती असतात. म्हणजे रामायणाची कथा माहिती होती, महाभारताची फिल्म तरीसुद्धा त्या सिरियल लोकप्रिय झाल्या. हे चित्रपट आपण का पाहतो त्याचं कारण असं आहे की आपल्याला कथा माहिती आहे, फक्त एका गोष्टीचं उत्तर शोधण्यासाठी आपण हे चित्रपट पाहतो आणि ते म्हणजे कसं दाखवलं आहे हे खूप महत्त्वाचं असं आहे. त्यामुळं हे सगळे धार्मिक चित्रपट किंवा पौराणिक चित्रपटातली कॅरेक्टर्स कशी दाखवली आहेत, त्याच्यात काय वेगळं आहे की ज्याच्यामुळं लोकांनी ते पाहावं आणि नेमकी हे ह्या क्लुप्त्या त्यावेळी त्या फिल्ममेकर्सनी वापरल्या. आणि त्याच्यामध्ये मला स्पेसिफिक सांगावं वाटेल की तुम्हाला की 1933 साली के. पी. भावे दिग्दर्शित चित्रपटाचा भक्त प्रल्हाद, तर ते भक्त प्रल्हाद तसा छोटासा माणूस आणि त्याच्यापुढं जो नरसिंह दाखवला ती स्पेशल लेन्स करून तिचं जवळपास 40 फूट दिसेल अशा पद्धतीची त्याची रचना करण्यात आली होती. किंवा भालजी पेंढारकरांनी 1933 सावित्री चित्रपट निर्माण केला होता. आपल्याला माहिती सावित्रीने यमाच्या तावडीतून आपल्या नवऱ्याचे प्राण माघारी घेतले, पण त्यांनी दाखवतानाच तो यम एवढा काळा कभिन्न एवढा मोठा दाखवला की लोकांना प्रश्न पडावा की एवढ्या मोठ्या माणसाच्या किंवा ह्या राक्षसाच्या हातातून सावित्रीनं हा आपल्या नवऱ्याचे प्राण कसे मिळवले, की हे इफेक्ट, हा परिणाम साधण्यासाठी अनेक चमत्कृती जन्य त्यांना प्रतिमा तयार कराव्या लागल्या. त्यापैकी हे दोन महत्त्वाचे डिस्कस केल्या जातात.
तुम्ही म्हणता त्याप्रमाणे या सगळ्या कथा माहितीच असल्यामुळे त्या स्पेशल इफेक्टनी जशा समोर येतील तशाच त्या लोकांना जास्त आवडत गेल्या आणि लोक चित्रपटांकडे आकर्षित व्हायला लागले. मला त्या काळातला एक चित्रपट आठवतोय, संत तुकाराम आठवतोय, कारण की मी लहानपणी असताना तो जेव्हा पुन्हा रिलीज झाला तेव्हा पाहिला आणि तो अजूनही मनामध्ये घर करून आहे. तर या संत तुकाराम ह्या चित्रपटाची काय वैशिष्ट्य सांगता येतील किंवा कसं त्यावेळेला ते सगळं शूट केलं असावं?
मी तुम्हाला आत्ता सांगितलं असं धर्मात्मा चित्रपट व्ही. शांतारामनी केला होता आणि हा चित्रपट सोडून बाकीचे प्रभाचे जेवढे जेवढे संतपट झाले ते विष्णुपंत दामले आणि शेख फतेलाल ह्या दिग्दर्शक द्वयींनी केले. म्हणजे संत तुकाराम, नंतर ज्ञानेश्वर, संत सखू वगैरे वगैरे जे चित्रपट झाले ते. ह्या चित्रपटाचं वैशिष्ट्य म्हणजे तर जो 1936 साली निर्मिती झालेला चित्रपट, तो पण तुम्ही आज पण जर पाहिला तर जवळपास 90 वर्ष होत आली तर त्याच्या सगळ्या त्या स्वच्छ प्रतिमा, एक तर क्लीन, त्या कम्पॅरेटिव्हली म्हणजे त्या काळातले ज्या फिल्म्स आपल्याला मग बघायला इतक्या चांगल्या क्वालिटीच्या बघायला मिळत नाही, ते पहिल्यांदा ते एक त्याचं महत्त्व आहे. दुसरं म्हणजे त्याच्यामध्ये संत तुकारामांना एक सामान्य माणूस म्हणून दाखवलं गेलं आहे. म्हणजे चमत्कृती, ते विमान येणं वगैरे वगैरे हे सगळ्या त्यातल्या गोष्टी त्याच्यामध्ये आहेत, पण थ्रूआउट चित्रपट जे आहे की तुकाराम एक माणसासारखे आहेत, सामान्य पहिल्यापासूनच एकदम मोठे होते असं त्याच्यामध्ये काही दाखवलं नाही. त्यामुळे त्यांचा हळूहळू कसा प्रभाव पडत गेला जनमानसावर, मग त्यांचे दुश्मन पण कसे निर्माण झाले, हे सगळं एका बाजूला भक्तिरस आणि एका बाजूला जी जनरीती आहे ती मांडता आली. खूप छान पद्धतीनं चित्रपट होता. आणि परत मग त्याला व्हेनिसमध्ये अवॉर्ड मिळालं, one of the 3 human documents असं त्याचं कौतुक झालं की जे आजही मानलं जातं. त्यामुळं तुकाराम हा नक्कीच श्रेष्ठ चित्रपट ठरतो.
आणि म्हणूनच तो आजही सगळ्या प्रेक्षकांच्या आणि सगळ्यांच्या लक्षात आहे.
एवढाच अपील
अजून एक गोष्ट त्या काळातली लक्षात येते, म्हणजे जेव्हा प्रेक्षक चित्रपट पाहायला जायचे तेव्हा त्याला एक धार्मिक अँगल तर असायचाच, पण मला वाटतं त्या निमित्ताने वेगवेगळी धार्मिक स्थळं पाहिली जायची, म्हणजे एक पर्यटन यात्राच म्हणता येईल. तर तुम्हाला असं वाटतं का की त्या काळी तसं होत होतं?
निश्चित वाटतं, कारण काय की त्या काळामध्ये तसं पर्यटन करणं खूप खर्चिक होतं, खूप लोकांना ते जमत नव्हतं. आज जे पर्यटनाचं प्रसरण इतकं आहे, कुणी पण उठून कधी पण कुठेही जाऊ शकतो, तसं त्यावेळेला नव्हतं. आणि बेसिकली धार्मिक मग चारधाम किंवा 12 ज्योतिर्लिंग असे किंवा मग रामायणातले वेगवेगळे प्रसंग असे सगळे जे धार्मिक चित्रपट यायचे, त्याच्यामुळे ह्या लोकांना घर बसल्या ह्या सगळ्या गोष्टी पाहायला मिळायच्या, त्यामुळे लोकांची गर्दी व्हायची की अरे इथं बसल्या बसल्या वाराणसी दिसली, काशी दिसलेली, रामेश्वर दिसलेले, असं सगळं जर तेव्हा मला घरच्या बस, कारण तेव्हा प्रत्यक्ष जाणं शक्य नसायचं, तेवढी परिस्थिती नसायची लोकांची.
तर त्यानिमित्ताने धार्मिक पर्यटन पण व्हायचं.
त्यानिमित्ताने धार्मिक पर्यटन व्हायचं निश्चितपणे.
अजून ह्या सगळ्या त्या काळातल्या चित्रपटांचं वैशिष्ट्य सांगता येईल म्हणजे त्याच्यामध्ये गाणी फार प्रभावी ठरली. म्हणजे पाश्चात्य चित्रपटांमध्ये तर गाणी नसतातच, म्हणजे फारच दुर्मिळ, पण आपल्याकडे गाणी इतकी लोकांच्या मनावर ठसली गेली आणि विशेषतः ह्या पौराणिक आणि धार्मिक चित्रपटांबद्दल, तर त्या गाण्यांचा काळ किंवा त्यांची वैशिष्ट्य काय होती?
त्याचं असं आहे की म्हणजे त्या पौराणिक चित्रपटात तर गाणी होतीच होती, त्याच्या व्यतिरिक्त एखादा चित्रपट पौराणिक असो नसो काही जरी असलं तरी त्याच्यात भक्तिरस अशा पद्धतीनं मांडला जायचा की ती गाणी म्हणजे अब्सोल्युटली परमेश्वराची आराधना वाटायची. म्हणजे तुम्हाला म्हणजे इतकी गाणी आहेत की त्याचं म्हणजे नुसतं सूचीसुद्धा करणं अशक्य आहे, इतक्या मोठ्या प्रमाणावरती गाणी आहेत. पण अगदीच उदाहरण तुम्हाला द्यायचं तर आम्ही जातो आमच्या गावामध्ये मधलं देहाची तिजोरी भक्तीचा तो ठेवा अशासारखं आहे, किंवा अष्टविनायकसारखं तुम्ही जर बघितलं तर हे सुख करता तू दुःख करता सारखा गाणं आहे की जे परमेश्वराची पूर्ण आराधना आहे. तर अशा खूप वेगवेगळ्या पद्धतीनं परमेश्वराची प्रार्थना करण्यात आली आणि ती अशी भक्तिरस पूर्ण ते गाण्यातून तुम्हाला मांडता आली.
मला इथे एका चित्रपटाचा आवर्जून उल्लेख करावासा वाटतो, म्हणजे सगळ्यांच्याच परिचयाचा तो चित्रपट होता आणि तो त्या काळातला ब्लॉकबस्टर म्हणता येईल, जय संतोषी मा. तर त्या चित्रपटाबद्दल काय सांगता येईल?
1975 म्हणजे ज्यावेळेला सगळे पॉप्युलर हे चित्रपट आले, धर्मात्मा, शोले, दिवार, त्याच वर्षी आलेला हा चित्रपट होता आणि ते गाणी इतकी लोकप्रिय झाली. जय संतोषी मामध्ये उषा मंगेशकरांनी अतिशय छान गाणं गायलं होतं, मैं तो आरती उतारू रे संतोषी माता की. इतकं लोकप्रिय झालं की त्यावेळेला जी दर बुधवारी बिनाका गीतमाला लागायची आणि त्या आठवड्यामध्ये सगळ्यात जास्त रेकॉर्ड्स, त्यावेळेला रेकॉर्ड्सचा जमाना होता, तर सगळ्यात रेकॉर्ड्स ज्याच्या जास्त खपल्या ते सरताज गीत म्हणून यायचं. आणि त्या एका पॉईंटला मला आठवतं अमीन सयानीने अनाऊन्स केलं की आज जो सरताज गीत आहे वो आपको चौका देगा, आणि तसंच झालं. आणि हे गाणं जे होतं त्या गाणं सरताज गीत म्हणून त्या आठवड्यामध्ये झालं. म्हणजे त्यांनी इतकी पॉप्युलॅरिटी, म्हणजे तसं लो बजेट फिल्म होती पण कमर्शियली अत्यंत यशस्वी झाली आणि त्यांच्या गाण्यांनी हा सन्मानसुद्धा त्या काळात मिळवला, बाकीच्या सगळ्या व्यावसायिक चित्रपटांच्या गाण्याच्या तोडीस तोड देऊन.
वा, <laughs> खूपच छान. आणि त्या सगळ्या चित्रपटांमध्ये अजून एक वैशिष्ट्य म्हणजे जे कलाकार ती भूमिका करायचे देवी देवतांची, तेही पूजनीय झाले. पण त्यावेळेला शाहू मोडकांसारखे प्रतिभासंपन्न अभिनेते श्रीकृष्णाची भूमिका करायचे किंवा सुधीर दळवी साईबाबांची भूमिका केली, ते त्याबरोबरच ज्या सिरियल गाजल्या म्हणजे रामायण, महाभारत यासारख्या, त्यातली पण जी कॅरेक्टर्स आहेत म्हणजे नितीश भारद्वाज श्रीकृष्णाचं कॅरेक्टर किंवा अरुण गोविलजी रामायणातले, की हे सगळे इतके म्हणजे पूजनीय ठरले की लोक त्यांच्याच पाया पडायला लागले.
त्याचं बेसिकली कारण की त्यांचा परफॉर्मन्स ज्या पद्धतीचा आला ना, त्याच्या लोकांवर त्याच्यावर इतका पगडा जबरदस्त बसला की तुम्ही सांगितलं तसं की सुधीर दळवी असू द्यात, अरुण गोविल असू द्यात, नितीश भारद्वाज असू द्यात, हे जेव्हा तुम्हाला एक लोकमानस लोक जीवनात तुम्हाला दिसायचे तेव्हा लोक त्यांच्या पाया पडायचे. त्यांना आपण साईबाबाचा पाया पडतो आहे किंवा श्रीकृष्णाच्या पाया पडतो आहे किंवा रामाच्या पाया पडतो आहे असं वाटायला लागलं. कारण ती बेसिकली खूप स्ट्रॉंगली लिहिली गेलेली ती कॅरेक्टर्स होती आणि त्या परफॉर्मन्समुळं म्हणजे त्यांचा हे सगळं जे यश आहे त्या कलाकारांच्या सादरीकरणाच्या कौशल्याला दिलं पाहिजे असं मला वाटतं.
आपले सगळे निर्माता दिग्दर्शक जे आहेत ते तर ह्या सगळ्या प्रकारच्या चित्रपटांकडे आकर्षित होतच होते, म्हणजे ज्याला पौराणिक चित्रपट म्हणता येईल. पण काही परदेशी दिग्दर्शकांना सुद्धा आपल्या विषयांची भुरळ पडली, तर ती उदाहरणं काय आहेत?
प्रमुख मला उदाहरण द्यायला आवडेल ते म्हणजे पीटर ब्रुक्सचं the Mahabharat. Peter ब्रुक्सने ऑलरेडी the Mahabharat हे रंगमंचावर आणलं होतं, त्याचे असंख्य प्रयोग झाले होते, पण त्याचा चित्रपट केला आणि त्याच्यामध्ये संपूर्ण इंटरनॅशनल कास्ट होती. खूप वेगवेगळे देशातले लोक कलाकार त्याच्यामध्ये होते आणि त्याच्यामध्ये आपल्या भारतातल्या मल्लिका साराभाई पण होत्या. तर हे जे झालं 1990 साली हा चित्रपट आला होता. आणि त्याच्या व्यतिरिक्त म्हणजे नंतरच्या काळात 2006 किंवा 4 साली जापनीज ॲनिमेशन आलं होतं, the legend of Prince Ram म्हणून. ते ॲनिमेशनमध्ये रामायण मांडलं होतं. आपले राममोहन जे मोठे ॲनिमेशन आर्टिस्ट आहे त्यांच्यावर अजून दोघंजणं दिग्दर्शक होते, जापनीज दिग्दर्शक होते, त्यांनी पण त्यांच्यावर काम केलं होतं. अनफॉर्च्युनेटली हे आपल्याला आपल्या प्रेक्षकांना खूप काही अपील झाले नाही ज्या अर्थाने बाकीचे चित्रपट झाले, कारण त्यांनी त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं त्यांना जसे भावले तशी ही कॅरेक्टर्स ही केली होती, सादर केली होती आणि एनी how ते आपल्या प्रेक्षकांना फारशी काही भावले नाही, त्यामुळे त्या अर्थाने ती काही खूप नोटेड नाही राहिली अनफॉर्च्युनेटली.
तुमच्या या सगळ्या गप्पांमधून आपल्याला एक ट्रेंड समजला, म्हणजे जो अगदी 1913 पासून सुरू झाला आणि त्याच्यातले अनेक बारकावे सुद्धा समजले. पण सध्याचा काळ पाहता आत्ताही तोच ट्रेंड दिसतोय की पुन्हा एकदा रामायणावरती चित्रपट येत आहेत, परत पौराणिक विषय हाताळले जात आहेत. तर फिल्म इन्स्टिट्यूटमध्ये तुमच्या अवतीभोवती हे सगळे तरुण दिग्दर्शक असतीलच, तर तुम्हाला सध्याचा ट्रेंड काय वाटतोय, म्हणजे की हा ट्रेंड परत का येतोय? या
ट्रेंड हा वारंवार येत राहिलेला आहे पौराणिक चित्रपटांचा. दर काही वर्षांनी पौराणिक चित्रपट येत राहिलेले आहेत. आणि यातलं गंमत म्हणजे त्या त्या काळात जे चित्रपट निर्माण झाले आणि ती जनरेशन जी होती फिल्म मेकर्सची, त्यांनी आपल्याला जे काय भावलं जाणवलं ते त्याच्यातून मांडलं. म्हणजे तुम्ही आता आदिपुरुषसारखं तर अलीकडचा आलेला जर चित्रपट असेल तर तो त्या दिग्दर्शकाला खूप वेगळ्या पद्धतीनं भावला आणि त्यांनी तंत्रज्ञानाचा प्रचंड वापर करून ती कॅरेक्टर्स निर्माण केली. म्हणजे प्रभाससारखा त्यात राम त्यानं केलेला किंवा सैफ अलीने केलेला रावण त्यातला, आणि मग त्याला जी टेक्नॉलॉजीची जोड दिली, आता ती काही लोकांना नाही आवडली, पण तो त्यांचा चॉईस आहे. त्याच्यामध्ये व्यक्तिगत मला हा प्रयोग आवडला की अरे खूप वेगळ्या पद्धतीनं हे आहे, कारण त्यावेळेला नेमकं कसं काय झालं होतं हे कोणालाच माहिती नाही. ही प्रत्येक परत सगळ्यांची इमॅजिनेशन परसेप्शन आहे, इमॅजिनेशन आहे. तर एखाद्या दिग्दर्शकाला ते असं जाणवलं असेल, असं वाटलं असेल तर त्यांना ते मांडलं, तर मला त्यात काही चुकीचं काही वाटलं नाही. उलटं एक वेगळा प्रयोग म्हणून मी तो ॲप्रिशिएट केला.
आपण आता हा नवीन ट्रेंडसुद्धा जाणून घेतला डॉक्टर जोशी सरांकडून आणि संपूर्ण हा जो प्रवास त्यांनी घडवला आपल्याला पूर्वीच्या काळापासून, मागच्या शतकापासून ते आत्ताच्या काळापर्यंत. पण आपला फोकस आजच्या गप्पांचा फक्त पौराणिक आणि आध्यात्मिक चित्रपट हाच राहिला. खरं तर सरांचा विषय फिल्म ॲप्रिसिएशन असल्यामुळे वेगवेगळ्या विषयांवरती ते बोलू शकतात, पण आज या विषयावरती त्यांनी आपल्याशी गप्पा मारल्या आणि आपल्याला जी काही माहिती दिली ती खूपच चांगल्या रीतीने आपल्यापर्यंत पोहोचली असं म्हणता येईल. त्याच्यामुळे खूप खूप आभार सर आपले या गप्पांबद्दल. धन्यवाद.
आपण बोलवल्याबद्दल धन्यवाद.